महामानव, सिम्बॉल ऑफ नॉलेज अशा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त अजिंठा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अजय सावंत यांच्या वतीने कल्याण शहर आणि ग्रामीण भागात भव्य बाईक रॅली काढण्यात आली. आंबिवली मोहने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानापासून कल्याण प्रेम ऑटो, मिलिंद नगर, खडकपाडा चौक, आदरवाडी चौक, वाडेघर चौक, दुर्गाडी चौक, लाल चौकी, सहजानंद चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि कल्याण पश्चिम येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानापर्यंत ही बाईक रॅली काढण्यात आली होती. शेकडो भीमसैनिकांचा या बाईक रॅलीमध्ये सहभाग दिसून आला. तसेच विविध पक्षीय पदाधिकाऱ्यांची देखील या बाईक रॅलीमध्ये उपस्थिती दिसून आली. रॅली समाप्तीनंतर सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला अभिवादन केले.
सर्वात प्रथम मी ज्ञानाचे महासम्राट विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेवीसव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करतो. त्याचसोबत तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छाही देतो. आज अजिंठा फाउंडेशनच्या वतीने अ, समता रॅली, बुद्धांच्या मार्गाने चालना चालणारे आम्ही एक समता रॅली काढली. या समता रॅलीमध्ये अ, सर्व धर्मातील, सर्व जातीतील लोक उपस्थित होते आणि आम्ही हा दोन्ही समाजातील एकोपा दाखवण्यासाठी ही रॅली काढली होती आणि शेकडोच्या संख्येने या रॅलीमध्ये, समता रॅलीमध्ये कल्याणकर लो नागरिक सहभागी झाले. मी त्यांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा सर्वांना चौदा एप्रिल निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.